आहोत ठळक मराठी बातम्या.
आकशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिवाळीनिमित्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना 2000 रुपये भाऊबीज म्हणून भेट देणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ही भेट देण्यात येणार आहे. यासाठी एकूण 40.61 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती त्यांनी दिली. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी एसटी महामंडळाच्या बस वेळेत पोहोचत नसल्यानं शिवसेना ठाकरे गटाच्या प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात विभाग नियंत्रकांच्या कार्यालयात धडक देत एक तास घेराव करून निवेदन सादर केलं. नांदगाव तालुक्यातील शेकडो विद्यार्थ्यांकरता सुरू असलेल्या बसेस कधीही वेळेवर येत नसल्यानं विद्यार्थी महाविद्यालयात तसंच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत सुमारे 2 तास उशिरा पोचत असल्यानं होत असलेलं शैक्षणिक नुकसान, प्रमाणापेक्षा बसमध्ये भरलेली गर्दी, रात्री उशिरा गावात येत असलेली बस या संदर्भात विद्यार्थ्यांनी रोष व्यक्त केलाय. दरम्यान विभाग नियंत्रक यांनी चांदूर रेल्वे आणि बडनेरा आगार प्रमुखांना निर्देश देऊन महाविद्यालयीन वेळेतच बसेस सोडण्याचं आणि अतिरिक्त बस तात्काळ सुरू करण्याचे निर्देश दिले आहे. वर्ध्याच्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान आयोजित स्वच्छोत्सव अभियानाअंतर्गत पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त काल कार्ला चौक परिसरात स्वच्छता आणि श्रमदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या अभियानाअंतर्गत एक पेड माँ के नाम, निबंध लेखन, घोषवाक्य, पोस्टर, रील्स, भाषण, नुक्कड नाट्य अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. अमरावती जिल्ह्यात ग्रामपंचायत मोझरी इथं स्वच्छता ही सेवा या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत एक दिवस एक तास एक साथ या उपक्रमाचं आयोजन करून ग्रामपंचायतीनं स्वच्छतेबाबत लोकजागृती करत एक आदर्श उपक्रम राबवला. ग्रामपंचायत समोरील परिसर, झेंडा चौक मार्केट आणि जिल्हा परिषद शाळा परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वाशिम जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाचा तडाखा शेतीला बसला आहे. यात सोयाबीन, कपाशी, तूर, उडीद, मूग यासह हळद पिकाला सुद्धा या पावसाच्या पाण्याचा मोठा फटका बसलाय. हळदीला मिळत असलेल्या भावामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळद लागवड केली असताना या अतिवृष्टीच्या पावसात जिल्ह्यातील 429 हेक्टरवरील हळद पिकाचं नुकसान झालंय. शासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं. काल गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे आलापल्ली भामरागड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 130D आणि भामरागड पर्लकोटा वाहतुकीचा पूल पाण्याखाली आला आहे. आज सद्यस्थितीत हेमलकसा ते लाहेरी वाहतूक बंद असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.